माऊली रामकृष्ण हरी. प्रत्येक माणसाला वाटतं की हे सगळं मी करतोय आणि माझ्यामुळे होतंय. नाही आहे असं काय. युद्ध असू द्या, संसार असू द्या किंवा जगण्याची प्रत्येक भावना असू द्या, याच्यामध्ये सगळ्यांचा करता मात्र स्वतः परमात्मा आहे, पांडुरंग आहे, कृष्ण भगवंत आहे, ज्याचं स्वरूप निर्गुण आहे, निराकार आहे. आणि असा परब्रह्म जे आहे ते परब्रह्म सगळ्या गोष्टी करतोय की मला वाटतं मी करतोय. अर्जुनालाही तेच वाटत होतं की युद्ध मी जिंकतोय, पण याचा करता मात्र स्वतः भगवंत होता. हे अर्जुन बऱ्याच वेळाला विसरत होता. आणि आपल्याला त्याचा तर इतिहास आपल्याला पूर्णपणे माहिती आहे की महाभारतातल्या त्या युद्धामध्ये अनेक जणांचे जीव गेले, अनेक त्या ठिकाणी कौरवाच्या बाजूने असतील, पांडवाच्या बाजूने असतील, सबंध या जगातली सगळी माणसं भगवान श्रीकृष्णाच्या माध्यमातून असतील किंवा कौरवांच्या माध्यमात असतील, समोरासमोर उभा राहिलेले आहेत. कोणी कौरवांच्या बाजूने युद्धामध्ये उभा आहेत, कोणी पांडवांच्या बाजूने, आणि सबंध या महाराष्ट्रातल्या, भारतातल्या सगळ्या लोकांना एकत्र केलं गेलं. आणि उडपी नरेश जे होते त्यांना विचारलं की तुम्ही काय करणार आहात, तुम्ही युद्धाला उभा राहणार आहेत का तुम्ही काही दुसरी बाजू सांभाळणार आहात? त्यावेळेला उडपी नरेश म्हणाले की मी सगळ्यांना भोजन घालण्याची म्हणजे सेवा करतो किंवा ती बाजू सांभाळतो. आणि असं करत असताना त्यांच्या हातून एवढी मात्र गोष्ट घडत होती की रोज किती लोक जिवंत आहेत त्यांचं तेवढं जेवण एकही लोकांना कमी न पडता उडपी नरेश बनवत होते. आणि असं करता करता रोज रोजच्या रोज एकही माणसाचं जेवण शिल्लक राहत नव्हतं आणि एकही माणसाचं जेवण कमी पडत नव्हतं. हा जो प्रसंग त्याच्यामधून होत गेला. आणि ज्यावेळेला युद्ध संपलं, युद्ध झाल्याच्या नंतर ज्यावेळेला विजय प्राप्त झाला अर्जुनाला आणि ज्यांनी ज्यांनी ज्याच्यामध्ये सहयोग दिला त्या सगळ्यांचा सत्कार करण्याचा त्या ठिकाणी त्यांनी ठरवलं. आणि ठरवल्यानंतर त्या ठिकाणी असणारे सगळी लोक एकत्र झाली. भगवान श्रीकृष्ण समोर बसलेले आहेत, अर्जुन आहेत, अनेक ज्यांनी ज्यांनी त्या युद्धामध्ये त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांना समोर बोलवलं जातंय, त्यांचा आदर केला जातोय, सत्कार केला जातोय. आणि उडपी नरेशाला विचारलं की त्यांचा आदर केला, सत्कार केला आणि एक प्रश्न विचारला की तुम्ही रोज जेवण बनवत होता, लक्षात घ्या, आणि त्या जेवणामध्ये एकही व्यक्तीचं जेवण शिल्लक राहत नव्हतं. आज जर समजा एक लाख लोक युद्धामध्ये आहेत आणि म्हणले त्याच्यातून जर काही पन्नास हजार, साठ हजार, ऐंशी हजार, काही समजा नव्वद हजार लोक आहेत आणि दहा हजार लोक त्याच्यामध्ये गतप्राण झालेले आहेत. आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्यांना तुम्हाला कसं कळायचं की एवढीच लोक आज जिवंत राहणार आहेत आणि तुम्ही बरोबर तेवढ्या लोकांचं जेवण करत होता. उडपी नरेश गालातल्या गालात हसले आणि भगवान श्रीकृष्णाकडं कटाक्ष टाकत त्यांच्याकडं हसले आणि त्यावेळेला सगळे अवाक झाले. त्यांनी विचारलं, महाराज हे कसं काय? तेव्हा त्यांनी सांगितलं की या सगळ्यांचा करता भगवान परमात्मा आहे, श्रीकृष्ण भगवंत आहे. त्यावेळेला सगळ्यांच्या नजरा त्या उडपी नरेशांच्या भोवती खेळाल्या गेल्या आणि त्यांनी स्वतःहून त्या भगवान श्रीकृष्णाचं दर्शन घेतलं आणि सगळ्यांचे कर्ते तर म्हणजे भगवान परमात्मा श्रीकृष्ण आहेत. त्यांनी विचारलं, हे तुम्ही कसं काय बोलू शकता? आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी रोज संध्याकाळी ज्यावेळेला युद्ध संपायचं, भगवान श्रीकृष्ण त्या आपल्या आरा आराम करायचे जे ठिकाण होतं तिथं येऊन बसायचे आणि त्यावेळेला म्हणले मी त्यांना रोज एक उडपी नरेश म्हणाले की मी शंभर शेंगा भगवान श्रीकृष्णाला द्यायचो आणि त्याच्यामधून जेवढ्या शेंगा शिल्लक राहायच्या तेवढ्याच लोकांचं अन्न बनवत होतो. म्हणजे याचा अर्थ असा होतोय की भगवान श्रीकृष्ण आणि उडपी नरेश यांनी फक्त शेंगावरून अंदाज लावला, म्हणजे जेवढे शेंगा खायचे तेवढी लोकं ते युद्धामध्ये मरायचे. म्हणजे याचा अर्थ असा होऊन जातोय की सगळ्यांचा करता परमात्मा आहे. अर्जुनाला त्यांनी सांगितलं, तू काय मारणार, मी तर यांना अगोदरच मारून टाकलेलं आहे, फक्त शरीररूपाने हे तुझ्या पुढं आहे. तसं जीवनामध्ये काही गोष्टी ज्या घडत असतात ना, त्या घडणाऱ्या गोष्टी केवळ परमेश्वराच्या कृपेनं, त्या सगळ्यांचा करता परमात्मा आहे. आणि ही भावना जोपर्यंत आम्ही आमच्या मनामध्ये ठेवणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आम्हाला करता भाव न घेता आनंदावस्थेमध्ये जीवन जगता येणार नाही आहे.